Morning all of you. Me Dinesh Zadkhande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शिक्षक भरतीची तयारी करणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाचा हा जी आर आहे, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याबाबत, म्हणजे हा जो जी आर आहे हा जी आर आता रद्द होणार आहे की ज्या शाळेवर दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत जे डी एड बी एड अर्हताधारक होते, त्याचबरोबर बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहेत. आता यामध्ये जे संदर्भ क्रमांक आहे चार आणि पाच, म्हणजे दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस आणि तेवीस नऊ दोन हजार चोवीसचा हा जो शासन परिपत्रक शासन निर्णय आहे हे रद्द करण्यात येत आहे. मित्रांनो, आपल्याला पाहायचं आहे की जे शिक्षक भरतीची तयारी करणारे जे विद्यार्थी असतील आणि सेकंड फेजमध्ये ज्यांना टेटचा स्कोर चांगला असेल त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची आनंदाचा हा परिपत्रक आहे. त्याचबरोबर थर्ड टेटचाही याच्यावर परिणाम होणार आहे, जागा नक्कीच वाढतील. आणि विशेष करून आपल्याला हे जे कंत्राटी शिक्षक आहेत ते कंत्राटी शिक्षक पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षक आहे त्याच्यावर याचा हा जो परिपत्रक आहे याचा परिणाम होणार आहे का? तर पेसा क्षेत्रातील जे कंत्राटी शिक्षक आहे ते कंत्राटी शिक्षकावर या शासन निर्णयाचा कोणत्याही प्रकारे परिणाम पडणार नाही, कारण की सुप्रीम कोर्टामध्ये याचिका पेंडिंग आहे. ते याचिकाचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारे पेसा क्षेत्रातील ज्या जागा असतील त्या जागा भरता येणार नाही. म्हणून पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षकांना कोणत्याही प्रकारे प्रकारे टेन्शन घ्यायची गरज नाही. पण त्यांना जे एन सी टीचा रूल्स रेग्युलेशनप्रमाणे T E T, C T E T आणि दोन हजार बावीसची जर टी टेट दिलेली असेल तर त्यांच्यासाठी घाबरण्याची काही गरज नाही. आता त्यांनी काय म्हटलेलं आहे की संदर्भ क्रमांक पाच येथील दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णय अधिक्रमित करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राज्यात दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यास मान्यता प्रदान करण्यात आली होती.
वस्तुतः नियमित शिक्षकांच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव ही तात्पुरती व्यवस्था करण्यात आली होती आणि सन दोन हजार बावीसच्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्षात सुरू झाला आहे. त्यामुळे आवश्यक अर्हताधारक व पात्र शिक्षक नियमित तत्वावर उपलब्ध होणार आहेत. ही वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार व संदर्भ क्रमांक पाच येथील शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब शासनाची विचाराधीन होती. मित्रांनो, सेकंड फेज शिक्षक भरतीचा जो सेकंड फेज आहे तो सेकंड फेज वीस एक दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. त्यामुळे हे जे आता आहे दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी हा निर्णय घातक आहे, कारण की आता यांना गुणवत्ताधिष्ठित शिक्षक प्राप्त होणार आहे ज्यांनी दोन हजार बावीसमध्ये टेट दिलेली आहे. त्यानंतर जे टी ई टी आणि C T E T pass out आहे ते शिक्षक आता वीस एक दोन हजार पंचवीसपासून ही प्रक्रिया पूर्ण म्हणजे चालू होणार आहे. तर यांच्यासाठी हा जो निर्णय आहे हा निर्णय घातक आहे. आता शासन निर्णय काय आहे तर संदर्भ क्रमांक चार व पाच येथील शासन निर्णय या आदेशान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. आता आपल्याला पाहायचं आहे की चार आणि पाच हा शासन निर्णय काय सांगत आहे. तर येथील शासन निर्णयान्वये ज्या उमेदवारांना त्या शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आली आहे त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाल संपुष्टात येणे अथवा ते कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकांची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी नियुक्ती चालू राहील व त्यानंतर त्यांना पुनर्नियुक्ती देता येणार नाही. लक्षात असू द्या हा पॉईंट, कारण की दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत संदर्भ क्रमांक चार आणि पाच हे शासन निर्णय काय सांगत आहे की कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आली आहे, त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाल संपुष्टात येणे अथवा कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकांच्या नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी नियुक्ती चालू राहील. म्हणजे जर तिथं <clears throat> दोन हजार म्हणजे दोन हजार बावीसमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी टेट दिलेली आहे, ज्यांचं स्कोर चांगलं आहे आणि त्यांची जर नियुक्ती त्या शाळेवर झाली तर यांची जी यांचा जो कार्यकाल आहे तो कार्यकाळ संपणार आहे.
म्हणजे त्यांना पुनर्नियुक्ती देता येणार नाही. हे फक्त स्थानिक स्वराज्य संस्थाच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठीच लागू आहे. जे पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षक आहेत, पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षकांवर याचा कोणत्याही प्रकारे परिणाम होणार नाही, कारण की पेसा क्षेत्रातील जे कंत्राटी शिक्षक आहे ते एन सी टी ईच्या रूल्स रेग्युलेशनप्रमाणे T E T, C T E T plus TET pass out pass out आहे, म्हणून त्यांच्यावर त्यांचा परिणाम होणार नाही. जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत यांच्यावर कोणत्याही प्रकारे यांना काढले जाणार नाहीत. आता आपल्याला पाहायचं आहे की संदर्भ क्रमांक चार व पाच हे जे शासन निर्णय आहे, हे शासन निर्णय को म्हणजे कशाशी संबंधित आहे, कशाशी निगडीत आहे ते आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, हे पहा की पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस संदर्भ क्रमांक दिलेला आहे, ते अधिक्रमित करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये काय आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक डी एड बी एड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत याच्याशी संबंधित हा जी आर आहे. तर यामध्ये मुख्य करून काय आहे, हा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. तर यामध्ये काय आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक सेवना सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. तुमचं लक्षात आलेलं असेल की हे खूप गाजलेलं होतं हा प्रकरण की वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्येला असलेल्या शाळेमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी असं मधात चाललं होतं. तर हा आता निर्णय जो आहे तो निर्णय काय करण्यात आलेला आहे, रद्द करण्यात आलेला आहे. आणि त्यामध्ये कोण होते तर सदर नियुक्तीसाठी कमाल मर्यादा सत्तर वर्ष राहील. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षक शिक्षण संस्थेतून निय नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. म्हणून हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय जे रिटायरमेंट शिक्षक होते आणि जे ज्यांचं फक्त डी एड आणि बी एड झालेलं होतं त्यांच्यासाठी हा शासन निर्णय होता, तो आता रद्द करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये आणखीन होतं की सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. जे बी एड अर्हताधारक आहे, D Ed B Ed D Ed B Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधितास शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसेल. आणि सर्वसाधारण तरतुदी काय होत्या तर यांना जे मानधन आहे रिटायरमेंट शिक्षक आणि जे डी एड बी एड अर्धाधारक बेरोजगार होते त्यांच्यासाठी मानधन होतं पंधरा हजार आणि त्यांना एकूण रजा बारा होत्या. कंत्राटी शिक्षकांची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्यामध्ये त्यांना एकूण मानधन वीस हजार रुपये आहे आणि एकूण ज्या रजा आहेत त्या रजा बारा आहेत. म्हणून मेळघाटातील किंवा अमरावती जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील ज्या काही आपले बारा जिल्हे आहे आणि एकोणसाठ पंचायत समिती येथे कंत्राटी शिक्षकांची भरती, पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षकांची भरती प्रक्रिया करण्यात आलेली आहे. ते एन सी टी ईच्या rules regular rules regular rules regular रूल्सप्रमाणे rules आणि रेग्युलेशनप्रमाणे यांची एक प्रकारे नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणून यांना कोणत्याही प्रकारे घाबरून जाण्याची गरज नाही. यांचं जे मानधन आहे ते वीस हजार रुपये आहे आणि एकूण रजा आठ आहे, म्हणून त्यांना कोणत्याही प्रकारे टेन्शन घ्यायची गरज नाही. हा आपला जो जी आर आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर इथं स्पष्ट करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपला दुसरा जो जी आर आहे संदर्भामध्ये देण्यात आलेला आहे तो जी आर आहे, हे पहा, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा तो जी आर आहे आणि त्यामध्ये काय आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्धाधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत हा जी आर पण रद्द करण्यात आलेला आहे. या जी आरमध्ये काय आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थांमधील वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्धाधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्त करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेला उपरोक्त वाचा क्रमांक चार येथील शासन निर्णय पाच नऊ दोन हजार चोवीस या निर्णया या निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे, म्हणजे रद्द करण्यात येत आहे. कोणतं तर तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचं. यामध्ये काय आहे, कशाशी संबंधित आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत. यामध्ये काय यांचं हे जे सर्वसाधारण जी तरतूद तरतूद आहे ती आहे मानधन यांना पण पंधरा हजार रुपये आहे, एकूण रजा बारा आहेत. अशा प्रकारे मित्रांनो जे पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षक आहे यांना कोणत्याही प्रकारे टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण की सुप्रीम कोर्टामध्ये हा निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारे पेसा क्षेत्रातील जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया होणार नाही. म्हणून सगळ्यांनी याची नोंद घ्यावी आणि जे दोन हजार पंचवीसमध्ये होणारी जी टेट आहे त्याची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ही बाब आहे, कारण की पाच पाच सहा सहा वर्षापासून विद्यार्थी शिक्षक होण्यासाठी प्रयत्न करत आहेत, त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. म्हणून आता हे जे कंत्राटी शिक्षक आहे, जे सेवानिवृत्त शिक्षक आणि त्याचबरोबर डी एड बी एड धारक ज्यांचं नियुक्ती करण्यात आलेली होती, ज्यांना आदेश देण्यात आलेला होता, ते अधिक्रमित करण्यात येत आहे, म्हणून म्हणजे रद्द करण्यात येत आहे.
पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षावर शिक्षकांवर यांचं कोणत्याही प्रकारे परिणाम होणार नाही जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत. म्हणून आपला अभ्यास आणि आपली जी सेवा आहे त्या सेवा देण्यामध्ये पूर्ण शंभर टक्केचं प्रयत्न करावं. आणि जर तुम्हाला माझा हा चॅनल आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हे जे व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.